सर्वांना नमस्कार. ChalaShikuAanandane या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचे हार्दिक स्वागत. अ, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच आपल्याला नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ घेऊन आपण येत आहोत. तसेच मोटिवेशनल व्हिडिओसुद्धा आपण टाकलेले आहेत, नक्की बघूया. आपण आज बघणार आहोत Sqaaf Maharashtra या ॲपमध्ये जे आपल्याला काम पंधरा डिसेंबरपर्यंत पूर्ण करायचं आहे ते Sqaaf महाराष्ट्राचं जे सॉरी स्क्वॅपचे बाह्य मूल्यांकन आपल्याला पूर्ण करायचे आहे. ते कसे करायचे, त्या ॲपमध्ये आपण लॉग इन कसं करायचं आहे, अ, त्यानंतर आपण मानके कशी तपासायची आहेत, कसे बाह्य मूल्यांकन करून आपण ती मानके भरायची आहेत, याचं संपूर्ण तुम्हाला मार्गदर्शन ह्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. चला तर मग आपण अ, वेळ न घालवता सबस्क्राईब करूया आणि लगेच आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण प्ले स्टोअरला जाणार आहोत. प्ले स्टोअरला जाऊन आपण Sqaaf S Q A A F Sqaaf नावाचे ॲप आपण सर्च करणार आहोत. अ, बघा या ठिकाणी हा स्क्वॅपचा लोगो आहे आणि हे आपण ॲप डाउनलोड करायचे आहे. मी ऑलरेडी डाउनलोड केलेला आहे. अ, आपण डायरेक्ट त्या ठिकाणी काय करूया, ओपन करूया. आता या ठिकाणी बघा, अ, ॲप ओपन केल्यानंतर आपल्याला ईमेल आणि पासवर्ड मागत आहे. हा ईमेल आणि पासवर्ड आपल्याला जो एस सी आर टी करून मेल आलेला आहे त्या मेलवरील आपण ईमेल आणि पासवर्ड करायचा आहे. अ, त्याआधी आपल्याला एक व्हेरिफिकेशनचा कॉल वगैरे सुद्धा येणार आहे. अ, ते सगळी प्रोसिजर होणार आहे आणि त्यानंतरच आपल्याला ईमेल आणि हा पासवर्ड त्या ठिकाणी टाकायचा आहे. मेल आणि पासवर्ड हा टाकलेला आहे. आता आपण या ठिकाणी लॉग इन करूया आणि लॉग इन केल्यानंतर आपल्याला, अ, आपल्याला ज्या शाळा नेमलेल्या आहेत आपल्या नावावरती त्या, अ, सर्व शाळांची आपल्याला यादी या ठिकाणी दिसणार आहे. बघा या ठिकाणी सहा शाळा निवडलेल्या, अ, ह्या मेल I डीसाठी सहा शाळा निवडलेल्या दिलेल्या आहेत. त्या शाळांचे युडायस नंबरसुद्धा आपल्याला दिलेले आहेत. अ, आता आपण, अ, स्क्वॅपचं मूल्यमापन सुरू करण्यासाठी आपण ज्या शाळेचं मूल्यमापन करणार आहोत त्या शाळेवरती आपण काय करूया, त्या ठिकाणी क्लिक करणार आहोत. अ, बघा या ठिकाणी प्रथम, अ, शाळेचं नाव, युडायस नंबर, डिस्ट्रिक्ट, तालुका, इव्हॅल्युएटरचं नाव हे सगळं आलेलं आहे. अ, या ठिकाणी महत्त्वाच्या आपल्याला चार टॅब दिसत आहेत बघा. पहिली आहे स्टार्ट इव्हॅ एक्सटर्नल इव्हॅल्युएशन आहे. अ, दुसरं आहे, अ, टेक फोटो आहे, तिसरी टॅब आहे गिव्ह सजेशन्स आहे आणि लास्टला फायनल आपल्याकडनं एक फायनल ॲग्री I agree घेणार आहेत आणि सबमिशन करायचं आहे. आता पहिल्यांदा आपल्याला सुरुवात करायचं आहे ते स्टार्ट इव्हॅल्युएशनला जाऊन आपल्याला स्टा इव्हॅल्युएशन आपल्याला सुरू करायचं आहे. बघा, या ठिकाणी प्रथम दिलेलं आहे की आपल्याला टोटल इव्हॅल्युएशनचे स्टँडर्ड्स किती आहेत, वन ट्वेंटी एट. सेल्फ इव्हॅल्युएशनचा स्कोअर मिळालेला आहे फोर फिफ्टी थ्री आणि स्टँडर्ड ॲन्सर्ड त्यांनी म्हणजे total four fifty three score आहे, पण त्यांचा या ठिकाणी आपण अजून ॲन्सर झिरो दिलेले आहेत आणि एक्सटर्नल इव्हॅल्युएशनचं स्कोअरसुद्धा आत्ता सध्या तरी झिरो आहे. आता पहिलं स्टँडर्ड असे आपल्याला सगळे एकशे अठ्ठावीस मानकं ह्या ठिकाणी बघा, सर्वच्या सर्व एकशे अठ्ठावीस मानकं आपल्याला ह्या ठिकाणी दिसणार आहेत. साठ सदुसष्टपर्यंत आहे, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, हे पूर्ण एकशे अठ्ठावीस मानके आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. बघा, शेवटचा हा एकशे अठ्ठावीस मानक आहे. असे प्रत्येक आपल्याला एकशे अठ्ठावीस मानकांचं आपल्याला इव्हॅल्युएशन करायचं आहे. आपण प्रथम एक मानका मानकावर जाऊन बघूया आणि ते कसं इव्हॅल्युएशन करायचं हे आपण एकदा शिकूया. या ठिकाणी स्टँडर्ड जो वन आहे, आपल्याला लँग्वेज जर चेंज करायची असेल तर वरती लँग्वेजचं बटन आहे, त्या ठिकाणी लँग्वेजचं बटन केल्यानंतर प्रेस केलं का लगेचच लँग्वेजसुद्धा चेंज होते. पहिलं जे आहे मानक, मुख्याध्यापकांनी शिक्षक अभ्यासक्रमाशी निगडीत दस्तऐवज केलेला आहे का, तर त्यांनी तीन पॉईंट एक हा जो त्यांनी प्रतिसाद शाळेने निवडलेला आहे तो प्रतिसाद ह्या प्रतिसाद ह्या ठिकाणी दिसतो. आपण त्याच्या त्या प्रतिसादाची इथे क्लिक केलं का त्याचा पुराव्याची आपल्याला गुगल ड्राईव्हची लिंकसुद्धा मिळणार आहे. आपण त्या येलो बॉक्समध्ये बघा, इथे गुगल ड्राईव्हची लिंक आहे, त्या ठिकाणी आपण एक क्लिक करूया आणि बघूया की ही गुगल ड्राईव्हची लिंक आपल्याला ओपन होत आहे का. तर त्या शाळेची बघा गुगल ड्राईव्हची त्यांची जे काही त्यांनी डॉक्युमेंट्स टाकलेले आहेत ते डॉक्युमेंट्स आपल्याला ह्या ठिकाणी ओपन झालेले आहेत. आता इव्हॅल्युएशन करताना आपल्याला हे डॉक्युमेंट्स आणि प्रत्यक्ष त्यांचे शाळेत सा असणारे डॉक्युमेंट्स हे आपल्याला सत्यता या ठिकाणी पडताळायची आहे. त्यामुळे प्रत्येक मानकामध्ये गेल्यानंतर आपल्याला प्रथम त्यांनी गुगल ड्राईव्हला काय प्रतिसाद नोंदवलेला आहे, काय त्यांनी डॉक्युमेंट्स टाकलेले आहेत ते बघायचे आहे, त्याची सत्यता आपण पडताळायची आहे इव्हॅल्युएटरने आणि मग तुमच्या मतानुसार ह्यापैकी काय करायचं, आपल्याला योग्य पर्याय आपण निवडायचा आहे. ठीक आहे, म्हणजे मग पहिला वन पॉईंट वन दिलेला आहे प्रतिसाद, शिक्षक मुख्याध्यापक व शिक्षक यांना एन ई पी शिफारसी व अध्ययन निष्पत्ती माहीत आहेत. मग या ठिकाणी आपण काय करू शकतो, थोडंसं एन ई पीबद्दल, एन सी एफबद्दल आपण शिक्षक किंवा मुख्याध्यापकांची जेव्हा मुलाखती घेणार आहोत त्या मुलाखतींमध्ये आपण ते हे प्रश्न विचारणार आहोत. तसेच एन ई पी दोन हजार त्यांनी टू पॉईंट वन दिलेला आहे का एस सी एफ आणि एन सी एफवर शिक्षकांनी चर्चासत्र उद्बोधन वर्गाचे आयोजन केले केलेले आहे. हे असे या या चार प्रतिसादांपैकी आपल्याला योग्य प्रतिसाद काय करायचा आहे, निवडायचा आहे. बघा आपला प्रतिसाद तिथे मी ते क्लिक केलं की प्रतिसाद काय आलेला निवडला आहे की तीन पॉईंट एक समजा मी हा एक निवडला होता, ते निष्पत्ती विचारात घेतात किंवा पाठ नियोजन तयार करताना हे सगळं करतात. असं प्रत्येक आपल्याला मानकामध्ये blue colour sorry pink colour आहे तो शाळेचा प्रतिसाद असणार आहे आणि त्याच्याच खाली आपल्याला आपला जो आपण जो निवडणार आहोत प्रतिसाद तो ग्रीन कलरमध्ये दिसणार आहे. बघा या ठिकाणी लगेचच दोन मानांक दोन मानकांचं आपण काय केलेलं आहे, इव्हॅल्युएशन केलं आहे आणि प्राप्त गुण किती झालेले आहेत, त्यांना सात गुण झालेले आहेत. आपल्याला इव्हॅल्युएटरला या ठिकाणी शाळेला किती मार्क मिळाले हे दिसत नाही, परंतु आपल्या आपण इथे त्यांना इव्हॅल्युएशन केल्यानंतर किती मार्क येणार आहेत ते आपल्याला या ठिकाणी दिसतात. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक मानकामध्ये आपण त्यांचे गुगल ड्राईव्हचे जी लिंक आहे त्या लिंकवरती प्रत्यक्ष त्यांनी काय अपलोड केलेले आहेत तेही आपण बघायचे आहेत आणि त्यानंतरच पुढे आपल्याला जायचं आहे. बघा हे एकशे अठ्ठावीस मानकं पूर्ण झाल्याशिवाय झाल्यानंतरच आपल्याला पुढची जी टॅब आहे जी दोन नंबरची बटनाची आहे, हा सगळे एकशे अठ्ठावीस मानकं मी पूर्ण केल्याच्या नंतर मला ही दुसरी टॅब ओपन होणार आहे, ज्या ठिकाणी आपल्याला फोटो काढायचा आहे. आता ही सध्या ओपन होत नाही कारण म्हणजे पूर्ण एकशे अठ्ठावीस मानके भरून झालेले नाही आहेत. ज्या या ठिकाणी आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला फोटो काढण्याची एक काय मिळणार आहे, टॅब मिळेल आहे. त्याच्यातनं आपला जिओ टॅग जिओ टॅगिंगवाला आपला फोटो काढला जाणार आहे. फोटो कोणाचा काढायचा, तर शाळेच्या आवारातील संपूर्ण तपासणी पथकाचा, म्हणजे तपासणी पथकाला जे चार जण गेलेले आहेत सोबत मुख्याध्यापक वगैरे असा यांचा एक जिओ टॅगवाला फोटो काढायचा. जिओ टॅग हा त्या ठिकाणी आपोआप येणार आहे. तो फोटो या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला कॅमेरा ओपन होणार आहे. त्या ठिकाणी लॉंगिट्यूड लॅटिट्यूड सहित आपल्याला फोटो निघणार आहे. तो फोटो या ठिकाणी आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर तिसरी जी टॅब आहे, हे ही दुसरी टॅब झाल्याच्या नंतर मग तिसरी टॅब आहे सूचना आणि शेरा लिहिण्यासाठी. या ठिकाणी आपल्याला शेरा लिहायचा आहे शाळेसाठी की काय परिस्थिती जाणवली, प्रत्यक्ष त्यांनी भरलेलं काय होतं आणि आपल्याला प्रति परिस्थिती काय जाणवली याबाबत आपल्याला ह्या ठिकाणी लिहायचं आहे. आणि शेवटी सगळ्यात आहे बाह्य मूल्यांकन पूर्ण करा. ह्या चौथ्या टॅबमध्ये आपल्याला एक I agree किंवा मी भरलेली माहिती सगळी सत्यता म्हणजे पडत आहे, मी सत्यता पडताळली असं आपल्याकडनं एक अंडरटेकिंग आहे, ते लिहून घेतल्या तिथे आपल्याला ओके करायचं आहे आणि ॲक्सेप्ट करायचं आहे आणि हे बाह्य मूल्यांकन पूर्ण करायचं आहे. अशा आपल्या वाट्याला किंवा आपल्या त्या आपल्या इव्हॅल्युएटरला जेवढ्या शाळा आलेल्या असतील तेवढ्या शाळांचं इव्हॅल्युएशन आपल्याला पूर्ण करायचं आहे. एकशे अठ्ठावीस मानकं तपासणं फार महत्त्वाचे आहेत. मग पुढचे तीन स्टेप्स अतिशय सोपे आहेत. असं प्रत्यक्ष आपल्याला आधी सर्व मानकं माहीत असणे किंवा एकदा मानकं प्रत्येक इव्हॅल्युएटरने नीट वाचून जावेत. प्रत्येक मानकामध्ये ज्यावेळेस जी मानकं आहेत सर्व ही मानके ती नीट वाचून जावेत, सर्व अठ् एकशे अठ्ठावीस मानकं. आणि त्यामध्ये काय पर्याय तुम्ही घरीही त्याचे पुरावे आपण बघू शकतो किंवा तिथे गेल्यानंतरही बघू शकतो, परंतु मानकांचा आपल्याला चांगला इव्हॅल्युएटरला अभ्यास आहे, त्या पद्धतीने आपण ती तपासावी. ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्या ठिकाणी शिक्षकांच्या मुलाखती, विद्यार्थ्यांच्या मुलाखती, पालकांच्या मुलाखती, शाळा व्यवस्थापन समितीच्या मुलाखती ह्या सगळ्या घ्यायच्या आहेत. आपले जे चार सदस्य असणार आहेत पथकामध्ये, त्या चार सदस्यांना मानकं वाटून द्यायची आहेत. आपल्या पत्रकामध्ये सगळं मेन्शन केलेलं आहे की कोणी किती मानके घ्यायची, त्या पद्धतीने मानके वाटून द्यायची आणि प्रत्येक चारही पथका पथकातील चारही सदस्यांनी आपल्या आपल्या मानकाची तपासणी करून एका एकाने आपल्याला मग शेवटी सगळ्यांचं इव्हॅल्युएशनचं बसून आपल्याला सगळ्या मानकांचं इव्हॅल्युएशन पूर्ण करायचं आहे. मला असं वाटते की फार कामाचा ताण घेऊ नये, अतिशय सोप्या पद्धतीने म्हणजे आपण स्वतः शाळेचा जो Sqaafचा फॉर्म भरलेला आहे त्यापेक्षाही सोप्या पद्धतीने हे इव्हॅल्युएशनचं काम आहे. फार S C E R टीने आपल्याला फार सुविधाजनक आणि सोपं असं ॲप तयार करून दिलेलं आहे. त्यामुळे एकशे अठ्ठावीस मानकं त्यांचे पुरावे बघायचे, त्यांची सत्यता पडताळायची आणि आवश्यक आहे त्या ठिकाणी सगळ्यांच्या मुलाखती वगैरे घेऊन पूर्वनियोजित शाळेवरती जायचं आहे आपल्याला. एक दिवस शाळेच्या आधी, शाळेत जायच्या आधी आपल्याला त्यांना सूचना द्यायची आहे आणि पूर्वनियोजित पद्धतीने हेच मूल्यांकन आपण पूर्ण करून घ्यायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.